घर में रहकर हर नागरिक दे रहा अपना योगदान है. हौसला है फिर भी दिल में, क्योंकि इस बार अपने मिट्टी के लिए एक साथ लड़ना है. युनिसेफ, सी आर ए आणि रेडिओ वसुंधराच्या संयुक्त विद्यमानं Mission Corona जरूर ऐका नव्वद पॉईंट चार मेगाहर्ट्सवरून दर रविवारी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी आणि पुनःप्रसारण दर गुरुवारी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी. नक्की ऐका रेडिओ वसुंधरा, आवाज बारामतीचा.
नमस्कार श्रोते हो, ninety point four megahertz radio Vasundhara community radio association आणि युनिसेफ यांच्या संयुक्त विद्यमाने प्रसारित करत आहोत कार्यक्रम Mission Corona. श्रोते हो, Mission Corona या मालिकेमध्ये आजचा आपला विषय आहे होम क्वारंटाईन. श्रोते हो, मिशन कोरोनाच्या आजच्या होम क्वारंटाईन या एपिसोडमध्ये सर्व रसिक श्रोत्यांचं मी सौ आशा मोरे मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, या कार्यक्रमात आपण क्वारंटाईन याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत आणि ही माहिती आपल्याला देणार आहेत पुणे येथील क्वारंटाईन सेंटरचे डॉक्टर आसाराम काकडे. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आमच्या Mission Corona या कार्यक्रमात मी सौ आशा मोरे युनिसेफ आणि कम्युनिटी रेडिओ असोसिएशन यांच्या वतीनं वसुंधरा वाहिनीमधून आपलं खूप खूप स्वागत करते.
धन्यवाद.
डॉक्टर, सुरुवातीला मला सांगा की क्वारंटाईन म्हणजे काय किंवा स्वविलगीकरण म्हणजे काय?
स्वविलगीकरण म्हणजे आपल्याला स्वतःला एका खोलीत किंवा आपण राहतो त्या ठिकाणी इतर आपले नातेवाईक किंवा मित्रमंडळी यांच्यापासून विलग करून घेणे. आपल्याला माहिती आहे कोरोना हा व्हायरल आजार असल्यामुळे तो आपल्या जे संपर्कात येतील त्यांच्या पसरू शकतो आणि ज्यांच्याकडे सध्या सुविधा आहे आपण त्यांना मग, कारण सध्या हॉस्पिटल पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत, आपण जे क्वारंटाईन सेंटर उभारतो तेही आपल्याला कमी पडत आहे.
हो.
त्याच्यामुळे जे लोकांना काही त्रास होत नाही किंवा ज्यांना काही सिम्पटम्स नाही आहेत अशा लोकांना आपण स्वविलगीकरणाचा पर्याय देतात.
अच्छा, म्हणजेच होम क्वारंटाईन करत असतो.
हा, होम क्वारंटाईन करत.
अच्छा डॉक्टर, कोरोना बाधित रुग्णांना क्वारंटाईन का केलं जातं किंवा क्वारंटाईन केल्यानंतर त्यांची काळजी कशी घेतली गेली पाहिजे?
कारण कोरोना एक व्हायरल आजार असल्यामुळे तो आपल्यापासून दुसऱ्यांना पसरण्याचा खूप जास्त धोका असतो.
हं.
त्यामुळं जे कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आहेत आपण त्यांना क्वारंटाईन करतो.
अच्छा.
तिथे त्यांना आपण त्यांच्या साईन सिम्पटम्सनुसार ट्रीटमेंट देतो.
हं.
मेन इश्यू आपला त्यांना फक्त क्वारंटाईन किंवा आयसोलेशन करणे हेच
अच्छा, अशा वेळेला क्वारंटाईन केल्यानंतर रुग्णानं स्वतःची काळजी कशी घ्यावी?
असतं. एक तर रुग्णाने मास्क वापरावा, खोकताना किंवा शिंकताना तोंडावर रुमाल धरावा, हात वीस सेकंद ते तीस सेकंद स्वच्छ धुवावे.
हं. हं.
वारंवार चेहऱ्याला डोळ्याला हात लावणं टाळावं.
अच्छा. डॉक्टर, रुग्णांचं सहकार्य मिळतं का या बाबतीत?
मिळतं, मोस्ट मोस्ट ऑफ the लोकांचं मिळतं. आता जसजशी कोरोना रुग्ण वाढत गेले तसं तसं आपण जागरूकता त्याबद्दल वाढत गेली, त्यामुळं आता जसं नवीन जेव्हा प्रॉब्लेम होता तसं आता एवढा येत नाही.
हां, कारण सुरुवातीच्या काळामध्ये काही रुग्ण पळून गेल्याचं ऐकायला मिळत होतं तर.
अशा अधूनमधून एखादी घटना घडत असते, पण त्या मानाने आता बरं रुग्ण सहकार्य करतात, त्यांनाही माहिती झालेली आहे. रेडिओ, न्यूज, टीव्ही यामार्फत बरीचशी जनजागृती झालेली आहे.
अच्छा, बरोबर.
तसंही आपण महानगरपालिकेतर्फे किंवा महाराष्ट्र शासनामार्फत जनजागृती कंटिन्यू करतच असतो. आता म्हणजे लोकांमध्ये जास्त अवेअरनेस आलाय, त्याच्यामुळं एवढा प्रॉब्लेम येत नाही.
असे हो. असे काही रुग्ण असतील तर अशा रुग्णांना म्हणजे ज्यांना काही वाटतं की मला वेगळं ठेवतायत, तर अशा रुग्णांसाठी आपण काय संदेश द्याल?
आपण त्यांना काउन्सिलिंग करतो मॅडम, त्यांना सांगतो की तुला वेगळं का ठेवणं गरजेचं आहे.
हं.
जरी तुला काही त्रास नसला तुझ्या घरात आई वडील किंवा जे ओल्ड म्हातारे लोक असतात ज्यांना बीपी, शुगर किंवा इतर आजार असतात त्यांच्यासाठी कोरोना हा घातक असतो.
हं. हं.
त्याच्यामुळं तुला वेगळं ठेवणं हे तुझ्यासाठी नसून तुझ्या घरातले जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत हां किंवा जे गरोदर बायका आहेत ज्यांना कोरोनाचा जास्त धोका असू शकतो त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाचा असतो.
कुटुंबियांसाठी असं. हं. अच्छा. डॉक्टर, आत्ताच आपण सांगितलं की गरोदर बायकांना किंवा गर्भवती महिला असतील घरातल्या तर त्यांना धोका जास्त असतो, तर कोरोनाबाधित गर्भवती महिलांनी अशा वेळेला कोणती काळजी घ्यावी?
खूप बेसिक तर तेच आहे आपले, वारंवार हात धुणे, वारंवार चेहऱ्याला हात न लावणे, नाक डोळ्याला हात न लावणे, मास्क वापरणे आणि शक्यतो कुणाशी बोलताना पाच ते सहा फुटाचं अंतर ठेवणे.
हं. अच्छा, म्हणजे जनरली सर्वांना आहेत हेच गर्भवती महिलांना पण निर्देश आहेत.
सगळे हां जन सगळ्यांना प्रिकॉशनरी मेजर्स त्याच आहेत.
अच्छा. होम क्वारंटाईनमध्ये कुटुंबातील सदस्यांनी रुग्णाची काळजी कशी घ्यावी, त्याचबरोबर स्वतःची काळजी कशी घ्यावी या रुग्णांपासून स्वतः बाधित होऊ नये म्हणून?
हां तेच ना. आपण ज्यांच्या घरात सेपरेट टॉयलेट बाथरूम आणि सेपरेट रूम आहे असेल रुग्णांना अवेलेबल त्यांनाच जनरली होम क्वारंटाईन करतो.
हं. अच्छा.
हां आणि जे रुग्णांना आपण ज्याचे कपडे हे सगळे व्यवस्थित त्यांचे त्यांनी धुवून टाकावे आणि तसेच वारंवार हात धुवावे आणि जे आपण सरफेस असतात, टेबल असतात, खुर्च्या असतात जिथं रुग्णांचा स्पर्श होतो ते साफ करून घ्यावे शक्यतो.
अच्छा. आणि झोपतानाही पुन्हा?
आणि रुग्णांनी शक्यतो त्याला जी रूम अलॉट केली तिथंच राहावे चौदा दिवस तरी मिनिमम आयसोलेशनचा पिरियड असतो तेवढा. जास्त परिणामकारक होण्यासाठी अठ्ठावीस दिवस राहिले तर आणखी चांगलं.
अच्छा.
आणि जरी आपण घरच्यांना बोलत असलो तरी पाच ते सहा फुटाचं डिस्टन्स मेंटेन करावं, मास्क सुद्धा वापरावा.
आणि झोपताना काय काळजी घ्यावी?
झोपताना काही इश्यू नाही, त्या झोपत तो तर आता पूर्णपणे आयसोलेट असल्यामुळे त्याचा काहीच नाही. त्याला रूम वेगळी असेल, त्याचा बेड वेगळा असेल, त्याचं सगळं वेगळं असेल.
अच्छा.
अच्छा.
हां, म्हणजे त्याला घरात जरी असला तरी तो विलग असेल, तो घरच्यांच्या संपर्कात राहणार नाही.
हां, म्हणजे वेगळ्या रूममध्ये त्यांनी झोपलं पाहिजे.
हां
अच्छा. रुग्णाने स्वतःची काळजी कशी घ्यावी आणि सर रुग्णाने स्वतःची काळजी कशी घ्यावी आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी त्याची कशी काळजी घ्यावी याबद्दल आपण माहिती सांगितली.
हां हां
त्याचबरोबर रुग्णाचा आहार आणि स्वच्छता याबाबत आपण काय सांगाल?
हां सगळ्यात महत्त्वाचं तेच असतं, आहार आणि स्वच्छता. जे रुग्ण पॉझिटिव्ह आहेत त्यांना आपण एकदम सकस आहार तर द्यायलाच पाहिजे. रुग्णाने मास्क वापरणे, त्याचे त्याचे काम करणे, शक्य असेल तर ग्लोव्ज वापरणे आणि हात वारंवार स्वच्छ साबणा पाण्याने धुणे.
अच्छा.
आता घरच्यांचं म्हटलं तर जे घरी आता निगेटिव्ह इतर मेंबर आहेत ज्यांना कोरोना नाही त्यांनी पण सकस आहार ठेवावा, वारंवार हात धुवावेत, रुग्णाशी बोलताना पाच ते सहा फुटाचा अंतर ठेवावं, चेहऱ्यावर मास्क असावा आणि सकस आहार, स्पेशली जे विटॅमिन सी युक्त जे फळं भाज्या असतात त्यांचा आहारात जास्त समावेश करावा.
हं. हं. अच्छा, म्हणजे इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी किंवा प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
हां, आणि सगळ्यांनी शक्यतो हलका व्यायाम करावा दैनिक.
अच्छा. अच्छा.
सकस आहार आणि व्यायाम आणि पर्सनल हायजीन ह्या तीन गोष्टी असतील तर आपण कोरोनापासून स्वतःला वाचवू शकतो.
बरोबर. अच्छा. दूर राहू शकतो. अच्छा. सर, बाधित रुग्णाचा मास्कची विल्हेवाट कशी लावावी?
त्याच्यासाठी आपले बायोवेस्ट मेडिकल जे हॉस्पिटलचा घनकचराचं व्यवस्थापन करतात त्यांना आपण त्या रुग्णाचा ॲड्रेस कळवलेला असतो. ते येऊन ते जे रुग्णाचा कचरा असतो, वेस्ट असतो, ते घेऊन त्याची वैद्यकीय शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावतात.
हां.
फक्त त्यांनी तो एका सेपरेट बॅगमध्ये सेपरेट ठेवावा.
अच्छा. कोरोना बाधित व्यक्ती ही समाजासाठी कलंक आहे का?
नाही नाही, कोरोना एक साधा आजार, जसे इतर व्हायरल आजार असतात तसाच एक आजार आहे.
अच्छा.
तो कलंक गिलंक असला काहीही नाहीये आणि त्याच्यापासून घाबरण्याचं कारण पण नाहीये.
हां, बरं.
फक्त आपण आपली काळजी घ्यावी एवढंच आहे.
आणि रुग्णाची पण काळजी घ्यावी. आपले काही अनुभव, आपण किती दिवसांपासून या सेंटरवर कोरोनाबाधित रुग्णांसाठी काम करताय?
मी तर पुर पुण्यात कोरोना रुग्ण सापडला तेव्हापासून मी पहिले तर नायडू हॉस्पिटललाच होतो पुणे येथे दोन दोन ते अडीच महिने.
अच्छा.
तेव्हा तिथं पेशंटशी माझा डायरेक्ट संबंध यायचा.
तर आपले काही असेच अनुभव सांगता येण्यासारखे आहेत का?
हो, पहिले नवीन नवीन लोक पॅनिक व्हायचे. साधा सर्दी खोकला झाला तरी त्यांना वाटायचं की टेस्ट करावी. तेव्हा रात्री कधी कधी लोक सकाळी तीन चार ला सुद्धा यायचे, त्यांना घशात खवखवलं तरी त्यांना वाटायचं कोरोना आहे. त्याच्यामुळे त्यांना आम्हाला काउन्सिल करणं लागायचं की प्रत्येक सर्दी खोकला किंवा ताप जरी असेल तरी प्रत्येक गोष्ट ही काही कोरोना नसते.
अच्छा.
असे बरेचसे अनुभव होते तेव्हा.
डॉक्टर, कोरोनाबाधित माता असेल, नवजात बालकांची त्या मातेनं काळजी कशी घ्यावी आणि स्वतःची काळजी कशी घ्यावी?
हम्म. जे कोरोना बाधित माता असतात आपण त्यांच्यासाठी सोनवणे हॉस्पिटल म्हणून पुण्याला प्रत्येक ठिकाणी त्यांची सेपरेट आपण व्यवस्था करतो. त्यांना जे स्टँडर्ड आपला ट्रीटमेंट प्रोटोकॉल आहे त्याच्यानुसार ट्रीटमेंट देतो. सकस आहार पुरवतो त्यांना आपण. चौदा दिवस आपण त्यांची, जेव्हा पहिले आपण दोन वेळेस टेस्ट करायचो, पहिले एकदा ॲडमिट झाल्यावर आणि नंतर चौदा दिवसांनी डिस्चार्ज होतात.
हं. हं.
पण आता नंतर जसजशी आपली कोरोनाबद्दलची माहिती वाढत गेली, आता आपण फक्त एक वेळेसच त्यांचं स्वॅब टेस्ट घेतो, नंतर दहा दिवसानंतर त्यांना परत होम आयसोलेशन सांगतो. आता आपण दुसऱ्या वेळेस टेस्ट करत नाही.
अच्छा डॉक्टर, आता बऱ्याच वेळा तुमच्याकडून सांगण्यात आलं की चौदा दिवस विलग ठेवलं पाहिजे, तर हे चौदाच दिवस कशासाठी?
त्या व्हायरसचा तेवढा आयसोलेशन इन्क्युबेशन पिरियड असतो, तेवढ्या दिवसात तो पसरण्याचे जास्त चान्सेस असतात, म्हणून आपण मिनिमम चौदा दिवस तरी ठेवतो. पण जास्त परिणामकारक असण्यासाठी आपण अठ्ठावीस दिवस राहिले तर अतिउत्तम.
अच्छा
जे पॉझिटिव्ह पेशंट आहेत त्यांनी.
डॉक्टर धन्यवाद. डॉक्टर, क्वारंटाईन याविषयी आपण सविस्तर माहिती दिलीत, ती सध्याच्या कोविड नाईन्टीनच्या वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल अशी आशा आहे. डॉक्टर, आपण आपला बहुमोल वेळ देऊन जी माहिती दिलीत त्याबद्दल मी युनिसेफ, कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि वसुंधरा वाहिनीच्या वतीनं आपले खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोतेहो.